नमस्कार, स्वागत करतो एका नव्या कोऱ्या करकरीत आणि भन्नाट अशा व्हिडिओमध्ये. मंडळी, मित्रांनो आणि मायबाप, महाराष्ट्राला एक बैलगाडा शर्यतीची एक सगळ्यात मोठी देण लाभली, जी आपल्या संस्कृतीमध्ये त्याची गणना केली जाते किंवा संस्कृतीमध्ये त्याची जोपासना केली जाते, त्याला जपलं जातं आणि मोठ्या प्रमाणावरती त्याच्यावरती नितांत निस्वार्थ प्रेम केलं जातं. असा सगळ्यात मोठा नाद कुठला असेल ना, तर सध्या बैलगाडा शर्यत. अगदी काही दशकांपासून चालत आलेला हा नाद आज फक्त महाराष्ट्रापुरता मर्यादित राहिला नाही, तर अखंड भारतभूमीच्या जगाच्या नकाशावरती आज कित्येक तरी देशांमध्ये ज्याला पाहिलं जातंय, ज्याच्यावरती प्रेम केलं जातंय, असा बैलगाडा शर्यतीचा नाद, ज्याच्यावरती मी सुद्धा नितांत प्रेम करतो, तुम्हीही प्रेम करता. आणि म्हणूनच काही गोष्टी ग्रामीण जीवनावरती मांडत असताना, काही गोष्टी खेड्यापाड्यातल्या जगण्यातल्या मांडत असताना बैलगाडा शर्यतीवरच्या गोष्टी सुद्धा मांडण्याचा एक छोटासा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, मंडळी आणि मायबाप, <clears throat> छकडी शर्यत ही खरं तर सध्या महाराष्ट्रात चर्चेत असलेली शर्यत आहे. म्हणजे बिनजोड असेल, शंकरपट असेल किंवा घाट असेल, ह्या तीन गोष्टींपेक्षा छकडी शर्यतीत का महत्व छकडी शर्यतीला दिलं जातं, त्याच्या मागचं कारण असं की हिंद केसरी किताब असेल, महाराष्ट्र केसरी किताब असेल, ह्या किताबांबरोबर जर बैल मालकाचं, बैल चालकाचं आणि त्या बैलाचं नाव जगाच्या नकाशावरती पोहोचवण्याचं काम कोणी केलं असेल तर ते छकडी शर्यतीनं केलं. आणि मग ह्या सगळ्या गोष्टी पाहत असताना आज छत्रपती संभाजीनगर असेल, नाशिक असेल, ह्या सगळ्या भागातली बघा, अगदी चाळीसगाव, जळगाव इथून अहिल्यानगर असेल, ह्या सगळ्या भागातनं बैल मुंबईवरनं, कोकणातनं बैल इथपर्यंत येतात खास छकडी शर्यतीसाठी. आणि ह्या सगळ्या गोष्टी पाहत असताना ती बैल इथे येऊन जिंकतात, त्याच्या मागचं कारण काय नेमकं? त्याची कारणं खरं तर शोधली पाहिजेत, त्याच्यावरती अभ्यास केला पाहिजे. आता छत्रपती संभाजीनगरचा लखन असेल, सध्या चर्चेत असलेला राजा सम्राट आणि परवा हिंद केसरी किताब मिळवलेला चिमण्या, त्यानं कालच वडकीचं मैदान पुन्हा एकदा प्रथम क्रमांकाने जिंकलं. मंडळी, ही बैल जिंकण्यामागचं कारण काय असेल? म्हणजे माझ्या नजरेतून बैलगाडा शर्यत पाहत असताना मला असं वाटतं की आपल्या इकडचे लोक काय करतात की 25 लाख, 30 लाख, 60 लाख, 55 लाख, 10 लाख, 7 लाख अशा विक्रमी किमतीची बैल विकत घेतात, ते बैल पळवतात. परंतु तुम्ही सगळ्या गोष्टींचा जर एकंदरीत अभ्यास केला तर विक्रमी खरेदींपेक्षा जी बैल घरी सांभाळलेली ती बैल जास्त चर्चेत आहेत. अपवादात्मक काही बैल सोडली तर बकासूर असेल, शिरसवडीची रायफल असेल, घरणिकीचा राजा असेल, ही बैल चर्चेत येण्यामागचं कारण इकडे सातारा छकडी शर्यतीत काय असेल ना, तर त्या बैल मालकांना किंवा त्या शेतकरी बापानं त्या नंदीवरती केलेलं जीवापाड प्रेम. तर छत्रपती संभाजीनगरच्या बैलांचा अभ्यास किंवा करत असताना किंवा त्या बैलांकडे पाहत असताना माझ्या एक गोष्ट लक्षात आली की ती लोक त्या बैलांवरती इतकं प्रेम करतात की म्हणजे एखादं वासरू घ्यायचं, त्याच्यावरती जीव लावायचा. आणि सगळ्यात एक महत्वाची गोष्ट मला त्या बैलांमध्ये आणि त्या बैल मालकांमध्ये अतूट नात्याची दिसून आली. आपल्या इकडच्या बैलांना बघा, 2-2 3-3 माणसं धरायला असतात, ते बैल एका कासऱ्यावरती येतात. लखन असेल किंवा सध्या ही तिन्ही बैल असतील, आणि ती बैल शक्यतो कुणाला मारत नाहीत किंवा सुट्टीला नेत असताना सुद्धा एक एकच माणूस त्यांना धरून नेत असतो. ह्याच्या मागचं कारण काय असेल ना, ती बैल पळत नाहीत का किंवा पब्लिकनं पळत नाहीत का, तर पळतात, परंतु त्यांच्यावरती त्या मालकांनी लावलेला जीव किंवा त्यांना दिलेली ती जडणघडण, म्हणजे पहिल्यापासून आपल्या सानिध्यात असणारा एखादा जीव तो कधीच आपल्यावरती म्हणजे उलटणार नाही किंवा उपकाराची परतफेड केल्याशिवाय राहणार नाही. आणि खरं तर ती म्हणजे धर्मानं मुस्लिम असणारी माणसं, त्यांच्या तोंडातून आमच्या घरची लक्ष्मी येते हा शब्द येतो. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी खरं तर बारकाईनं पाहिल्या ना तर खूप म्हणजे बरंच काही शिकवून जाणार आहेत बैलगाडा शर्यत क्षेत्राला. आणि ह्यात सगळ्यात गोष्ट महत्वाची म्हणजे मला जी निदर्शनात आली, ही छत्रपती संभाजीनगरवरून जी बैल येतात ना, ते खास जिंकण्यासाठी येतात. म्हणजे त्यांचं टार्गेट एकमेव जिंकणं असतं. म्हणजे 5 लाखाची 2 मैदानं याच 2 महिन्यात झाली, ती छत्रपती संभाजीनगरच्या त्या बैलांनी जिंकली. काल 2 लाखाचं मैदान झालं, ते सुद्धा त्यांनी जिंकलं. फलटणमध्ये मध्यंतरी भलेही रिंगीच्या माध्यमातून ती गाडी पळाली असेल, लखन आणि देवाची 5 लाखाचं मैदान, ते सुद्धा त्यांनी जिंकलं. मग आपल्या भागातली बैल जिंकत नाहीत, जिंकतात की. राजा असेल, बकासूर असेल, सुंदर असेल, भारत असेल, सर्जा असेल किंवा आपला मुंबईचा मथुर असेल, अशी कितीतरी बैल आहेत. बलमा असेल सातारा एक्सप्रेस, इकडं पुणे भागातली पिस्टन असेल, शंभू असेल कळंबीचा, म्हणजे बरीचशी बैल आहेत ही सुद्धा जिंकतात. रायफल असेल. पण तिकडच्या भागातनं बैल येऊन इथं जिंकणं, त्यांचं नियोजन, त्यांचं त्या बैलांवरती असणारं प्रेम, म्हणजे थंडी असेल तर त्यांच्या अंगावरती चादर टाकणं, ऊन असेल तर वरणं नेटचा मंडप तयार करणं, ह्या सगळ्या गोष्टी जर आपण बारकाईनं अभ्यास केला ना तर खरंच बैलगाडा शर्यत क्षेत्रामध्ये सुद्धा खूप शिकण्यासारखं आहे. आणि ह्याच गोष्टी ज्या माझ्या निदर्शनात येतात प्रत्येक नंदीबद्दल, त्या आता इथून पुढं तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा एक प्रयत्न असेल, मग ते मुलाखतींच्या माध्यमातून असेल किंवा चर्चेच्या माध्यमातून असेल किंवा एखादा विषय घेऊन, एखाद्या नंदीचा विषय घेऊन, एखाद्या बैलमालकाचा विषय घेऊन मांडण्याचा एक छोटासा प्रयत्न मी नक्कीच करेल. तर चिमण्या, लखन, राजा आणि सम्राट जिंकण्यामागचे एवढंच कारण की फक्त या जगण्यावर, या जन्मावर शतधा प्रेम करावं. हे साने गुरुजींनी सांगितलेलं वाक्य खरंच ही लोक शेतकरी कुटुंबातली ही मायबाप जनता जगते. ही लोक खरंच त्या बैलांवरती निस्वार्थ प्रेम करतात आणि लक्ष्मी उपकाराची परतफेड केल्याशिवाय राहत नाही. एवढंच त्या बैलांकडून आपल्याला शिकायला मिळतं. भेटूयात अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहत राहा, कमेंट, लाईक, शेअर आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.